पुण्यात, अहो पुण्यामध्ये फक्त, अहो खरंच पुण्यात 5 लाखाला सुरुवात करू. मंडळी, व्हिडिओ बघितलं तर सगळं कळणार आहे. म्हणजे 5 लाखापासून काय पुण्यातून सुरुवात करू शकतात. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.
मंडळी, मी कासिम शेख आहे आणि जे बघता तेच Pune Property Views channel आहे. आणि मी ह्यांना ओळखत नाही, हे कोण आहे, काय आहे का, तुम्ही ह्यांना बघितलं असाल.
मंडळी, तुम्ही तरी मला ओळखत असणार 100%. आता भरपूर नवीन लुक दिसत असेल माझा.
हा, नाही नाही, पण तुम्ही ह्यांना ओळखत असाल.
रमजानसाठी आहे.
खाली कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, ओळखत असाल, ह्यांचं नाव तुम्हाला माहित असाल तर मेसेज करा. आज आपण ह्यांनाच प्रश्न उत्तर विचारणार आहे. त्यांनी मला विचारले ना स्टार्टिंगला की 5 लाखाला काय देतात, कुठं देतात आणि भविष्य काय असणार आहे ना, भविष्याबद्दल बोलले नाही ते. पण मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. 2% agent ब्रोकरची काही फीस द्यायची गरज नाही. किंवा तुमची जागा किंवा तुमचा प्लॉट विकायचा असेल किंवा घर पण विकायचं असेल तर जाहिरातीसाठी आम्ही लोक तयार आहे. माझा नंबर थेट तुम्ही घ्या, 9028750499 हा आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. नंबर पुन्हा सांगतो, 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. मंडळी, तुम्ही मला थेट संपर्क करू शकता. आणि पुण्यामधले आम्हाला जेवढे लोक बघणार आहे त्यांना ईदची हार्दिक शुभेच्छा देत आहे. आपला ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी. आणि भाऊ, आपण ईदचा जो सेलिब्रेट प्रोग्राम आहे आपण ईदला सादर करणार आहे, तर मी सगळ्यांना आमंत्रण करतो ईदसाठी. तुम्ही डायरेक्टली आमच्या ऑफिसवरती येऊ शकता, पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या.
शिरखुर्मा खायला नक्की या.
बिलकुल, शिरखुर्मा खायला नक्की या. सेलिब्रेट आपण करणार आहे 2024 ची ईद आणि आपला ऑफिस आहे views हा, टीम बरोबर.
ते Pune Property Views team बरोबर.
आणि मग ताई, दादा, अक्का, बाबा, मामा सगळे लोक या. सगळ्या लोकांना माझे आमंत्रण आहे.
सर्व family
या बिंदास आपल्या ऑफिसवरती या. नागपूर चाळला आपलं ऑफिस आहे. अजूनपर्यंत जागा खरेदी करायला नाही आले तर कमीत कमी आमच्या बरोबर ईद सेलिब्रेट करायला सुद्धा या.
चला मंडळी, 5 लाखामध्ये काय देत होते, कशी सुरुवात करणार होते, मंडळी जे आम्हाला डेली बघणारे लोक आहेत त्यांना कदाचित हा आवाज कळालाच असाल.
कशी सुरुवात करणार होते, काय आहे?
हा आवाज जो आहे गुमशुदा शाहिद भाऊचा आवाज आहे. गुमशुदा झालेले शाहिद भाऊ त्यांचा आवाज आहे. शाहिद भाऊ नवीन रूपामध्ये, नवीन स्वरूपामध्ये आपले मी Pune Property Views वर सेकंड वेळेस स्वागत करतो. कारण की पहिला वेळ झाला तुमचा, आता हा सेकंड स्वागत आहे तुमचा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.
हा, आणि शाहिद भाऊ, हे 5 लाखामध्ये तुम्ही एकदमच चेंज करणार आहे लोकांना.
100% करणार आहे. जसं मी चेंज झालेलो आहे तशी तुमची लाईफ चेंज होणार आहे Pune Property Viewsच्या बरोबर. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा पूर्ण बघायचा आहे, पूर्ण माहिती घ्यायची.
नाही नाही, बघणार लोक. अहो 4 मिनिटं झाले.
आणि ही जी सुरुवात आम्ही केलेली आहे, जी 5 लाखापासून सुरुवात आहे, पण ती 5 लाख ही तुम्हाला पूर्ण अमाऊंट सांगितलेली आहे कासिमभाईने. आम्ही तुम्हाला फक्त 1 लाख 2 लाख रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला 1 गुंठा जागा तुमच्या नावावर करून देणार आहे मित्रांनो.
नाही बिलकुल मंडळी, हे पण चांगले.
आणि त्याच्यावर तुम्ही 100% 0% व्याजदराने फायनान्स घेऊन तुम्ही तिथं घर बांधू शकता, बंगलो बांधू शकता, रो हाऊस बांधू शकता.
मदत आम्ही करणार तुम्हाला.
आम्ही तुम्हाला करणार आहोत.
हा,
ती जागा घेण्यासाठी असू दे, घर बनवण्यासाठी असू दे, तुम्हाला कुठल्याही गोष्टीची तुम्हाला काम नाही.
काळजी करण्याचं कारण नाही, कारण की कागदपत्र,
तुम्हाला फक्त तुम्हाला जागा नावावर करून घ्यायची, सातबारा करून घ्यायचा, संमतीपत्र घ्यायचं, खरेदी खत घ्यायचं, सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर घ्यायचे आणि तुमचं घर तुम्ही तुमच्या जागेवर बनवू शकता.
7/12, खरेदी खत, 8चा उतारा क्लिअर भेटणार आहे. बिलकुल.
ग्रामपंचायतला तुमचं नाव नोंद होणार आहे, लाईट मीटर तुमचा येणार आहे, ड्रेनेज लाईन असणार आहे,
ड्रेनेज लाईन असणार आहे, 18 फुटी रस्ता असणार आहे, 20 फुटी असणार आहे, गावाच्या हद्दीमध्ये बोरवेलचे पाणी असणार आहे.
20 फुटे असणार आहे, गावाच्या हद्दीमध्ये असणार आहे, लोकवस्ती आहे.
मी ग्रामपंचायतचे नाही बोलणार, खोटं नाही बोलणार. बोरवेलचा पाणी खूप महत्वाचा प्रश्न आहे.
आणि सणसवाडी आणि कोंढापुरी सारख्या MIDC, रांजणगाव सारखी MIDC फक्त 5 ते 10 किलोमीटर अंतराच्या आणि मार्केट जे आहे फक्त 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आहे.
MIDC परिसरामध्ये बिलकुल 5 ते 10 अंतर. ओके, बिलकुल.
आता हे 5 लाख आणि 4 लाख,
हा 5 लाखाचा मुद्दा आहे, 4 लाख. आणि हा जो आम्ही बोलला 4 लाखाच्या प्लॉट बद्दल बोललेले,
4 लाखाचाही बोलतोय, 5 लाखाचाही बोलतोय.
हा
आता तुम्ही नीट ऐकून घ्या, समजून घ्या की पहिले आपण जे 5 लाखाचं जे आहे ते एकदम prime location, Pune Nagar road highway पासून फक्त 1 किलोमीटर आणि जो जेजुरी वेल्हा बायपास रोड आहे त्या रोड रिंग रोड पासून फक्त 100 ते 200 मीटर अंतरावर ही एक भव्य दिव्य PMRDच्या हद्दीमधील एकदम लोकवस्तीमध्ये ही आपण ड्रीम बंगलो प्रोजेक्ट 2.5 एकर, आता तर 3.5 एकर झालेला आहे तो.
बिलकुल 5 लाखाचा, हा 1च किलोमीटर. बिलकुल. 2.5 एकरचा प्रोजेक्ट बोलू शकतात. 2.5 एकरचा प्रोजेक्ट, 3.5 झाला बघा.
पहिले 2.5 एकर होता, आता 3.5 एकर झालेला आहे, त्यालाच अटॅच झालेला आहे एक तुकडा अजून, आणि त्यामध्ये 20 ते 25 प्लॉट तुमच्यासाठी अजून एकदा विक्रीसाठी आलेले आहे.
बिलकुल. हा सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा असणार आहे त्याच्यामध्ये.
फक्त 2च लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे.
2 लाख डाऊन पेमेंट आहे.
बाकीचे जे आहे फक्त 2 वर्षासाठी तुम्हाला हप्ता भेटणार आहे 0% व्याजदराने. आणि त्या प्लॉटची किंमत आहे 5,30,000.
30,000 जे आहे पेपरवरचे असणार आहे.
पेपर सहित आहे. त्यामध्ये 2,30,000 डाऊन पेमेंट करायचं आहे. उरलेले 3 लाख 2 वर्षामध्ये तुम्हाला फेडायचे आहे 0% व्याजदराने.
हा जो नंबर हा, बिलकुल. हा आता संपर्क कसं करायचं? हा जो नंबर असणार आहे शाहिद भाऊचा असणार, दुसरा माझा असणार आहे. तर शाहिद भाऊ, नंबर बोला.
7058666363, 7058666363 व्हॉट्सअप नंबर आहे. SMS करू शकता,
मेसेज करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही.
Problem नाही.
कॉल पण करा त्यांना, काही प्रॉब्लेम पण मला प्रॉब्लेम होणार आहे माझ्या नंबरवरती कॉल केलं तर. माझा नंबर देतो मी, 9028750499. हा आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. कारण की नेहमीचा का बोलतो की नेहमी आपण या नंबरवरती व्हॉट्सअपवरती असतात, तर तुम्ही थेट मला व्हॉट्सअप मेसेज करा.
आणि ही संधी सोडू नका, कारण की जी संधी संपली होती, 2.5 एकरचा प्रोजेक्ट पूर्ण संपला होता, त्यालाच लागून एक 25 ते 30 गुंठे अजून सेलसाठी आलेले आहेत. तर त्वरा करा, संधी सोडायची नाही. हायवे पासून फक्त 1 किलोमीटर. चालत चालत तुम्ही बस स्टॉपवर येऊ शकता. चालत चालत तुम्ही मार्केटला जाऊ शकता. आणि चालत चालत तुम्ही पुण्यासाठी तुम्हाला ट्रान्सपोर्ट, बस, ST, जे प्रायव्हेट वाहनं आहेत ते तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन जाण्यासाठी आहे.
आणि मंडळी मंडळी, हे 5 लाख 30 वाली जागा जी आहे, तुम्हाला असं वाटत असेल की बरेचसे व्हिडिओ आले. हा, व्हिडिओ आले, व्हिडिओ पण गॅलरीमध्ये. आता हे सध्याला रमजान ईदचा जो दिवस चालू आहे उपासाचे, म्हणून आम्ही जाऊ शकत नाही.
ऍक्च्युली हे 2.5 एकर आता 6,30,000नी रेट करणार होतो. पण आम्ही जबरदस्ती डेव्हलपरला सांगितलं की नाही, रेट वाढवू नका, कारण की आपले भरपूर लोक जे आहे राहिलेले आहेत, ज्यांनी भरपूर लोकांनी आपल्याला रिक्वायरमेंट केली होती की आम्हाला त्या रेटमध्ये द्या, त्या रेटमध्ये भेटावं, तर त्यांच्यासाठी 5,30,000 अजूनही रेट आहे. बहुतेक उद्या नसणार.
बिलकुल आणि आणि मंडळी बिलकुल.
पण अपॉइंटमेंट तुम्ही फिक्स करा.
आणि आणि मंडळी, एक एक पुन्हा एक सांगतो, कारण की टाइम झालेला आपलं जायचं. तुम्ही जाऊ नका कुठं. एक आग्रह विनंती करतो की रमजान ईद जेव्हा असेल तर तेव्हा तुम्ही सकाळी 10 ते
संध्याकाळी 7 वाजेपर्यंत खुर्मा खायला येऊ शकता.
तुम्ही या. शीरकुर्मा खायला. आमचा ऑफिस आहे नागपूर चाळ, येरवडा नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी. एक आग्रह विनंती करतो आम्ही की प्लीज तुम्ही आमच्या इथं या. खिदमत का मौका आप भी दीजिए हमें जरा. ईद के टाइम आप भी आइए.
जे जवळ असतील त्यांनी जवळ यावं.
और जवळ असलेले लोकांनी आणि अजून जवळ यावं, मी हे विनंती करणार आहे.
आणि जे जे लांब आहेत त्यांनी पण यावं. वेळ असेल तर,
त्यांनी पण यावं. एक आग्रह विनंती आहे की तुम्ही ईदला या आमच्या बरोबर.
आणि जरी नाही यायचं झालं तर आमच्यासाठी प्रार्थना करा.
प्रार्थना करा.
बस, हीच आमची
आणि लाईक करा या व्हिडिओला, शेअर करा.
सबस्क्राईब नाही केला असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, हे नवीन स्तर दिसणारे शाहिद बंधू. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.